नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे चाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एक हजार एकशे बावन्न क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली दोनशे पंधरा क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग आवकाली आहे चारशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर वीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये.